अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाचे उपवर्ग करून एस टी बी प्रवर्गात वडार समाजाचा समावेश करा. शासकीय कामातील पन्नास टक्के कामे वडारांना आरक्षित करावे. जिल्हानिहाय वडार समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करण्यात यावे. या व इतर अन्य मागण्यांसाठी आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल आदिवासी वडार समाजाच्या वतीने प्रतिकात्मक दगडफोडो धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनानंतर श्रावण रॅपवाड यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर प्राध्यापक ॲडव्होकेट साहेबराव बेडे, विनोद दंकलवाड, मारुती गोरटकर, नागेश मेटकर, मारुती मिरेवाड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माझा वडार समाज आपल्या रक्ताचं पाणी करून, रक्ताचं घाम करून, कष्ट करून या देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीत दळणवळणाची रस्ते, टोलेजंग प्रशासकीय इमारती, सिंचनाची धरणे बांधून या राज्याच्या प्रगतीत सहभाग नोंदवणारा, वाटा उचलणारा समाज आहे. या समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी दुर्लक्ष करून प्रचंड अन्याय केलेला आहे. या अन्यायाच्या विरोधात हा वडार समाज आता जागा झालेला आहे. केवळ एका हाकेवर हा समाज एकत्र येऊन आपल्या आरक्षणासाठी वडार समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं ही मुख्य मागणी आणि काही स्थानिक मागण्या घेऊन या ठिकाणी रस्त्यावर प्रतिकात्मक दगडफोडो आंदोलन, धरणे आंदोलन करून या ठिकाणी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर काय पुढचं पाऊल असेल?
ही सुरुवात आहे. नांदेडचं पहिलं आंदोलन आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये स सेम आंदोलन होतील आणि त्यानंतर जर मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर ज्या हातोडीनं रस्ते बांधलेले आहेत, ज्या हातोडीनं दगड फोडून मंदिर प्रशासकीय इमारती बांधलेत, द दग गड किल्ले बांधलेत, त्याच हातोडीनं मंत्रालयाचा इमारत मंत्रालयाची इमारत पाडण्यासाठी वडार समाज मुंबईला पोहोचू शकतो.
आमची अ, आमची आजची मूळ मागणी आम्हाला एस टीमध्ये आरक्षण भेटावे अशी वडार समाजाची मागणी होती. त्याप्रमाणे धरणे आंदोलन होतं, त्याप्रमाणे धरणे आंदोलन केलं, आमच्या मागण्या मांडल्या आणि कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही निवेदन दिलं. आणि ह्यानंतर आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन, जिल्ह्या जिल्ह्यात असंच धरणे आंदोलन मांडू आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही एकत्र जमू आणि मंत्रालयापर्यंत मोर्चा नेऊ.
सर, आपण एक ॲडव्होकेट आहात, विधिज्ञ आहात, सगळ्याच जाती आता आरक्षण मागायला लागल्या, याबद्दल तुमचे विधिज्ञ म्हणून काय सांगाल?
अ, सर, ह्याच्यामध्ये जे आता अ, मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटर लागू केलं आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र गॅझेटेरमध्ये आम्ही एस टीमध्ये आहोत हे असं नोंद असल्यानंतर हे नोंदी जे जे आतापर्यंत आमचे आहेत तसे आम्ही निदर्शनास आणून देऊ आणि न्याय मागू.